घेतलं पाणी घेतलं.
जार घेतलं? किती घेतलं बाळा जार?
चार घेतला तर एक शिल्लकच होता.
चार घेतलं का?
हम्म.
बरं, असू दे. चार कसं, आज जारवाला आला म्हणजे परवा येतो. आज गुरुवार, शुक्रवार, शनिवारी, मग तिसऱ्या दिवशी आल्या मग आम्हाला चार किंवा पाच जार लागतात. त्याच्यामुळे मग <laughs> आम्ही फक्त स्वयंपाकाला आमच्या विहिरीचं पाणी वापरतो. आमच्या विहिरीचं पाणी पण एवढं मस्त आहे, पण काय करायचं, जारच्या पाण्याची सवय लागली ती विहिरीचं पाणी कसंच पिऊ वाटत नाही. कसंच एक घोट जरी प्याला तरी <laughs> वेगळंच काहीतरी होतं. पाणीच लय वेगळं लागतं कुठं गेलं ना. रात्री आम्ही आमच्या भाऊजीच्या घरी जेवायला गेलतो, म्हणजे सवासणी जेवायला. तिथं जारचं पाणी होतं, विहिरीचं होतं. आम्ही तिथं जेवण केलं आणि पाणी प्याय घरी आलो सगळी पुरी आम्ही, का तर जार नव्हतं. आणि एखादा जरी घोट प्यावं तरी लगेच सर्दीला आमंत्रण असं होतंय. काय कुठ पाहिजे का? तर अशा प्रकारे त्याच्यामुळे जार असतात विकात.
मग तू शेंगदाणे जरा करपावलेत का ग?
हो अगं, कर आपलंच थोडं. आता वांग्याची भाजी घातली शिजायला, आता भाकरी करायच्यात ज्वारीच्या, बाजरीच्या. आत्या बापू येस तर नेमक्या भाकरी होत्या त्या. झाला असं इकून.
आजीने काहीतरी खायला आणलेला असा बाबा.
आजी म्हणलं होतं ती काय खायला आणायचं, मीच म्हणलं नको काय.
<gasps> कसली मम्मी अगं, तिला म्हणायचं.
<laughs> मग आता काय, दिवाळी आहे घरची, परत ना चिवडा आहे, मग काय खायचं?
काय ती दिवाळी खाऊ वाटत नाही. तिला म्हणायचं बालुशाही आण, परत पांढरी गुढी शाव आण.
बर, आता इकून झाला असं पर घरी याय निघल्या ये.
परत परत वली भेळ आण म्हणाय पाहिजे होतं.
आता चिवडा आहे की, तरी गेलो ओली भेळ पाहिजे तुला का काय?
वली भेळ आण म्हणायचं, वडापाव आण म्हणायचं.
काय करायचे सारखं ज्ञानेश्वरी वडापाव नाही तर खाई चांगलं असतं खायला.
बरं, वली भेळ तरी.
बरं सांग फोन पण आता आजी बापू निघली असते पार तिथनं.
निघू त्यांना कळत नाही मी आणायचा.
काय आजी आणून की खायला काहीतरी असो.
नाही, मी फोन लावते आता बापूला.
बर लाव. बघा हो का भाकरी, आता भाकरी टाकायच्या. भाजी तर शिजली. कसा वाटला गडी? तुम्ही म्हणता ना आज एकट्याच बाजार कसं, आत्या असल्या काय नाही काय बडाबडा करते त्या. पण आता विकाय बऱ्याच दिवसातून आज विकाय गेल्या त्या, कारण का दुसरं कामही चालली होती आणि वांग्याचं तर खूपच हे व्हायला लागलं. वांगी तोडायचो टाकून द्यायचो, इतकं वांग्याला मार्केट होतं, पण बापू काय मार्केटला जात नव्हतं. थोडीच घावायचं, एक एक कॅरेट घावतं ना, लय घावत नाही आता झाडं थोडी असल्यामुळं. आता ही रानातली कामं चालल्यामुळं काय टायमिंग नसायचा, पण आज गेल्या तर. भेंडी कुत्र्यांना भाकरी टाकल्या. आमचे बॉडीगार्डला जपलं पाहिजे.
आमचे बॉडीगार्ड आहेत बरं का हो.
ही ही तिकडं ती दुसरं काळं कुठं गेलं? त्याला भाकरी टाकली, ती गेलं लांब. ही ही काय करत तीन वाय त्याला खाऊन देत नाही ते.
यो डोळा तर कसलं बघ करते, निळ निळच करतोय.
नको इतक्या जवळ जाऊ बघ. ते दुसरं गेलं भाकरी उचलून घेऊन. तू इथंच थांब बाहेर.
हे कुत्रं पण निळ निळ डोळे करते.
इथंच थांब. मी आता भाकरीला बसती. भाजी शिजली मस्तपैकी.
हो का?
हो का?
भाजी शिजली मग शिजलं
शिजली बाया भाजी, भाकरी व्हायच्यात आता. इकडं मांडती कडे. दमाने चाललंय आपलं. जेवाय पण नाही कुणी घरी आज. उशीर व्हायचं ह्यांना, पप्पाला उशीर होतो, आजीला आणि बापूला. आपण
पप्पा काय तर 10च्या आतमध्ये येतात. पप्पा इतकं कुठे उशीर करतात?
येते पाव येतात की, पण अगं जेवायला जेवाय कुठं नेमकं गरम गरम भाकरी होसतो आजी बापू येतात. मग आजी आणि बापू आली की जेवायचं मस्तपैकी.
हा.
चाललंय, धार ही काढली, सगळं आवरलं आता. पण नुसत्या भाकरी राहिल्यात करायच्या. बाजरीच्या भाकरी केल्या करताना मीठ टाकायचं पाण्यात, कारण का बाजरीची भाकरी मीठ टाकल्याशिवाय भारी लागत नाही.
नाही तर आहे नाही.
खाऊ वाटत नाही त्या, म्हणून मीठ टाकायचं पाण्यात. नाही तर तुम्ही म्हणता नाही, नाही बऱ्याच जणांना माहिती आहे पाण्यात मीठ टाकते तर, पण मी आपलं म्हणते गव्हाचं पीठ आहे हे, गव्हाचं पीठ आहे ती, गव्हाचं बाजरीचं.
काय म्हणती मग?
काम करून करून हिरबं कटाळा आलाय म्हणलं,
हम्म.
हाय का नाही? पण स्वयंपाक करावा लागतोय की. जेवाय अण्णाला म्हणा जेवाय चल, हाय म्हणा सकाळची चपाती तुला खायची असली तर गरम करायला, त्याला विचार जा.
हम्म.
ते टाकते तव्यात, गरम होते त्याला चपात्या. मला एक भांड दे मस्तपैकी व्हिडिओ काढायला. आज वाईट माणसं घरी नाही तर एकटाचाच बाजा होय नाही ज्ञानेश्वर, दोघीचाच. अण्णा तर काही मिसळत नाही आपल्यात, अण्णा बिजी.
हम्म.
काय करतोय? मगाशी निबंध अभ्यास करत होता, आता काय करतोय?
काय तो लॅपटॉप बघत असेल किंवा मोबाईल.
लॅपटॉप बघतोय बाई. त्याला म्हणा मम्मी म्हणली की चपाती गरम केली तुला जेवायला चल. तू म्हणता तसं का, तर त्याला भाकरी हे करण्यापेक्षा त्याला चपाती आवडते म्हणून, दुसरं नाही काय. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.